काय नाव?
नाव अनिल शिंदे.
गाव कोणतं?
मलटण.
काय वाटतं, कोल्हे की आढळराव?
आढळराव.
का बरं?
अ, जनतेत राहणार माणूस आहे आणि प्रश्न सोडवणारा माणूस आहे.
कोल्हे पण प्रश्न सोडवतात, संसदेमध्ये आवाज उठवतात.
नाही, फरक आहे ना पण.
काय कसं काय?
आता सत्ता स- तशी मा महायुतीची आहे, मग कामाच्या दृष्टीने पाहिलं तर आढळरावच काम करू शकतात.
म्हणजे सत्तेत आढळरावांना पाठवायचं, त्यायोगे कामं होईल असं तुम्हाला वाटतं?
हो, बरोबर आहे, होणार.
मग का मग हे जनतेने पाठीमागच्या वेळेस का त्यांना नाकारलं?
होत राहतात अशा चढ उतार आयुष्यामध्ये.
बर.
मग आता देऊ संधी त्यांना परत.
कोल्हे काय वाईट आहेत का?
नाही नाही, ते पण चांगले आहे तसे, पण आता सत्ता यांची मोदी साहेबांची वरती, तर विकास वरतीच होऊ शकतो ना.
नमस्कार.
नमस्कार.
कुठून आलेत?
टेंब्यावरून.
टेंबेवरून. काय वाटतं, कोणी निवडून?
आढळराव साहेब.
आढळराव पाटील.
हो.
आढळराव.
हा.
तुमचं कोणतं गाव?
आमचं सविंदणे.
कोण येईल निवडून?
आढळराव पाटील.
डिंब्यावरून.
आढळराव की कोल्हे?
आढळराव.
का बरं, काय आढळराव का?
पहिलेपासूनच इच्छा आहे आमची, आमच्यावर बी श्रद्धा आहे त्यांची, त्यांच्यावर आमची आहे.
हा, कार्य.
हा, कार्यकर्ता आहे तो आमचा.
विकास विकास केलेले आहे त्यांनी.
विकास केलेले.
कोल्हेंबाबत काय सांगाल? त्यांनी पण विकास केला असं म्हणतात.
नाही ना, आमच्या इकडे आलेच नाही आमच्या आंबेगाव तालुक्यात एकही दिवस, तर विकास कसा म्हणता येईल?
कोणतं गाव?
सविंदणे.
काय वाटतं, आढळराव की कोल्हे?
घासून होईल दोघांची बी.
घासून होईल.
नशीबवान.
अटीतटीची.
अटीतटीची.
का बरं, कारण काय?
न- अ, मतदार हुशार झाले.
मतदार हुशार झालेत. पाठीमाग वळसे पाटलांचं लोकांनी ऐकलं, आंबेगावमधून लीड मिळालं. आता कशी परिस्थिती राहू शकते?
नाही नाही, परिस्थिती कोणीच सांगू शकत नाही. नशीबवान. Answer in short sentence.
कोल्हेंच्या कामाबाबत काय वाटतं?
कोल्ह्यांची कामं चांगली आणि यांचीही चांगली आहेत.
हा, मग ठरवायचं.
नाही, नशीब त्यांचं ठरवेल.
नशीब.
नमस्ते.
काय नाव?
दिनेश पवार.
काय वाटतं?
काय नाही, दादा.
दादाच येतील. कशावरून?
दादांचं काम चांगलं आहे.
बर. कोल्हेंचं पण काम चांगलं आहे.
आहे ना, बरोबर आहे. कोल्हे पाच वर्ष फक्त आमच्याकडे एकदा चालते सविंदणे गावात, फक्त बुंदीची बादली घेऊन असे फिरले सप्त्यात आमच्या, तेवढंच काम केलं, बाकी काही नाही केलं.
बुंदी वाढली का?
हा.
काय झालं, काय झालं होतं तेव्हा?
परत काहीच नाही, कुठलंच काम नाही पाच वर्ष.
अरे, सप्त्यामध्ये आले, डायरेक्ट बुंदीची बादली हातात धरली.
उशीर आले ते आले, त्यांनी त्यांचं काम केलं.
मग तुम्हाला काय वाटलं का?
काय नाही वाटलं, आले अभिमानाला, बाकी काय.
चांगलं वाटलं. मतदान कुणाला केलं होतं?
कोल्हेलाच केलं ते.
मग आता काय वाटतंय?
दादा.
कारण काय?
काम चांगलं आहे.
कोल्हेंचं काम?
त्यांचं चांगलं आहे, पण आता एकमेव दादाच.
घेऊन येणार दादाच.
दादा.
नमस्कार. कोणत्या गावावरून आले?
शिरूर.
शिरूर मधून आले? अरे वा, खूप लांबून आले.
हो.
का बरं, का कोल्हे की आढळराव?
नाही, दादा.
का बरं दादा?
नाही, चांगलं आहे, त्यांची कामं वगैरे चांगले राहतात म्हणून त्यासाठी.
हम्म, हम्म. मग कोल्हेंच्या कामाबाबत काय वाटतं?
नाही, आता काय नाही वाटायला म्हणजे.
आता ही लोक म्हणतात की कोल्हे मतदारसंघामध्ये फिरत नाही वगैरे, तुमचा काय अनुभव आहे?
नाही, दादाच.
दादाच म्हणजे तुम्ही दादा बघते म्हणायला काय हरकत नाही.
हो हो.
नमस्कार.
नमस्कार.
काय वाटतं?
शिवाजीदादा आढळराव पाटील.
का बरं? अनेक लोक म्हणतात की संसदेमध्ये पो- आवाज उठवतात कोल्हे, शेतकऱ्यांचा प्रश्न सोडवतात.
कोल्हे पाच वर्षे गायब आहे, मतदारसंघात आलेच नाही.
बर.
पिंपळगाव खडकीचा आहे. कोल्हे एकही वर्ष, पाच वर्षातून एकही दिवस पिंपळगावमध्ये आले नाही.
प्रश्न तर सोडवतात ना तिकडं.
काय नाही सोडवले, नुसतं मोकळं बोलणं आहे त्यांचं, काहीच नाही. काम का अजिबात नाही.
बर.
काम कोल्हेने अजिबात काम केलंच नाही.
शेतकऱ्यांचा प्रश्न त्यांनी संसदेत उठवला हे माहितीये का?
काय नाही, पाच वर्षातून एकदाच बोललेत, फक्त एकदाच भाषण केलं.
म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे निवडणुकीच तोंडावर.
निवडणुकीच्या तोंडावर एकदाच भाषण केले कांद्याचं.
मग संसद रत्न पुरस्कार कसं काय मिळाला?
काय ना, ते चायनी लोक आहेत, ते देत्या दहा बाय दहाच्या खोलीमध्ये त्यांना.
बर, म्हणजे हा विकाऊ पुरस्कार आहे असा आरोप आहे तुमचा.
त्यांचं विकाऊ विकाऊ पुरस्कार आहे त्यांचा.
बर बर. आता काय राहील परिस्थिती?
शिवाजी आढळराव पाटील नक्की निवडून येतील शंभर टक्के.
काय वाटतं कोण निवडून येईल?
आता ते आता ब- भवितव्य कळेल लोकांची काय प्रतिक्रिया त्याच्यावरती.
तुम्हाला काय वाटतं, कोल्हे आणि आढळराव सामना होतोय थेट, कोण बाजी मारू शकतं?
हां, तिथं सरासरी कोल्ह्याचं जरा थोडं वर्चस्व आहे.
बर, म्हणजे आता ह्या आढळरावांच्या साईडनी पाच आमदार, एक मंत्री आहे.
असू द्या ना, असलं तरी काय एवढं जनतेचं लोकांचा कौल नाही. आज समाजाची स्थिती काय, कांद्याला बाजार नाही, परिस्थिती आज बिकट आहे. तसं उल्लेख करत नाही कोणी काय.
मग कोल्हेच का?
नाही, कार्यकर्ते तसं आज आवाज उठवणार आहे.
आवाज उठवला त्यांनी शेतकऱ्यांबाबत, त्यामुळं इथं कोल्हेंचं पण सीट लागू शकतं.
हां, शेतकऱ्याबाबत. आता आमची जी प्रतिक्रिया आहे जनतेची आहे, आता उद्या जनता काय करेल त्याच्यावर अवलंबून.
नाव काय तुमचं?
निवृत्ती शांताराम जोडगे, चिंचवली कोकणी.
कोणतं गाव? काय वाटतं कोण येईल निवडून?
हा, आढळराव पाटील.
निवडून कोण येणार? का बरं?
का बरं मग जनतेची कामं केली आहेत. गोरगरिबांना गरीब रात्रंदिवस कधीही जा त्यांच्या बांगल्यावर. हा,
कोल्हेंबाबत काय वाटतं?
कोल्ह्यांनी आम आमच्या समाजाचा आहे मस, माळी समाजाचा कामच नाही केलं चार वर्ष. आमच्या घरी नाही डोकवा आला तर. हा,
पाठीमागं मतदान कोणाला गेलं होतं?
आढळरावलाच.
बर, मग आता कोल्हे तर म्हणतात शेतकऱ्याचा प्रश्न मी संसदेत उठवतो.
हा, अहो नाहीच उठवणार. चार वर्ष झाले, दहा वर्ष झाले, कांदा बिंदा शेतकरी मरायला लागलेत. हा, काय कांद्याचं केलं त्यांनी संसदेमध्ये?
पण आता उठवलाय ना आवाज उठवला,
नाही ना उठवला ना, नाहीच होणार. बघा ना समजा तुम्ही
मग कोण आता समस्या सोडविल?
समस्या सगळे आढळराव सोडवणार संसदेमध्ये.
हा.
कोणतं गाव? गाव कोणतं बाबा?
घोडेगाव का हो?
घोडेगाववरून आले का? कोण येईल निवडून? या रस्त्याच्या इकडे या बाजूला या. कोण येईल निवडून?
शिवाजी दादा.
का बरं?
का मग आता ते पक्ष तीन पक्ष एकत्र आहे म्हणले हो.
तुमचा पक्ष कोणता?
आमचा शिवसेनाच होती.
मग आता हे राष्ट्रवादीत गेले ना.
आता आम्ही कार कार सेवेचे कार सेवक आहे आम्ही. शिवाय ब्याण्णवचे भाजप भाजप नाही, पहिली शिवसेनाच होती, पण भाजपमध्ये आता दादा सगळा जोरच आहे, कारण तीन पक्ष आले म्हणलं दादा येणार आहे शंभर टक्के. शिवसेनेचे आहे, बी जे पीचे बी, परत हे यांचे राष्ट्रवादी बी. हां,
नाही नाही कोल्हेंनी काही कामं केली नाही का? नाराज आहे का तुम्ही?
इकडं डोकावलंच नाही गोडेगाव का तिकडं आमच्या ते भीमाशंकर पट्ट्यात. असं काय करता? मी त्यांना त्या आमच्या पुलापाशी ते हे हाल आहे ना, तिथे मी त्यांना हार घातला होता. तेव्हा राष्ट्रवादीचं मग तेव्हा दिलीप पाटील होते तर राष्ट्रवादीला मत दिलं होतं
म्हणजे तुम्ही कोल्हेंना मत दिले, कोल्हेंना मत दिलं होतं,
त्या टायमाला.
मग आता काय वाटतंय?
नाही, त्या टायमाला कोल्याला नाही, मी दादाला दिलं, पडलं तरी दादाला दिलं. कोल्याला कसं देईन मी?
मग आता कोल्हे शेतकऱ्यांचा प्रश्न मांडतात ना संसदेत.
काही करीत नाही वले, इकडे डोकावलंच नाही तो नाही, तिकडे खाली पट्ट्यात पळत होता नाही. इकडे काय केलं कोल्यानी? लोंबलं, डोकून नाही बघितलं तर
शरद पवारांच्या सोबत आहेत कोल्हे.
जाईना असलं तर. अहो, शरद पवारनी प साठ वर्ष केलं तर त्याला मराठा आरक्षण नाही करता आलं. सगळी सत्ता त्यांच्या ताब्यात होती पहिली.
आढळरावच का? आढळरावच का?
मग आता तो बिचारा चांगला आहे बुवा, गोरगरिबांचं हे करतोय, त्याचं काय आता तो येणारच शंभर टक्के.
तुमच्या पट्ट्यातून कसा डिंबे वगैरे आदिवासी भाग आहे, कसा राहील प्रतिसाद?
तिथं दिलीप पाटलाचं चालते आमदारकीला, खासदारकीला आढळराव यायचा. म्हणजे पूर्वी असं होतं, तो आंबेगाव तालुका. आता ते काय झालं, कोल्हे त्या याच्यामुळं तो निवडून आलाय,
वळसे पाटलांमुळं.
वळसे पाटलामुळं ती हे होतं ना त्याचं संभाजीची भूमिका, त्याच्यामुळं तो आलाय.
हा हा.
मागं नाही कोणता तिकडे केंद्र सरकारने केलता उभा, परत आलाच नाही संसदेमध्ये. ट्रॅक्टर उभं केलता
यावेळी संधी आढळराव.
घेणार, हा आढळराव येणार शंभर टक्के पार.
आता भाजप तर हे जे सरकार आहे शेतकरी विरोधी आहे, हुकुमशाहीचं सरकार आहे असा भाजप आरोप करतात.
कसं काय
मग
भाजप कार करणाऱ्यांनी किती केलं तर काय नाही.
हं.
आता गोरगरिबांना भाजपचंच येते, मोदीचंच येतात पैसे.
पार तो का का शरद पवारचा असला तरी दोन हजार रुपये घ्यायला धावतच आहे तिकडं. हा का घेत नाही का तो? कोण कोण पैसे नाही घेते?
लोक तर म्हणतात का ते कुठं खिशातून देतात, जनतेचाच पैसा परत करतात.
आणि मग इथून मागं का नाही दिलं? मग साठ वर्ष भोगले त्यांनी मग.
शेतमालाला बाजार कमी आहेत असा देखील मोदींवर आरोप होतो.
ते काय अहो ते आता त्याचे काय हातात आहे ती लोड झाला मग हे बाजार कमी, लोड क बा कांदा कमी झालं का बाजार जास्ती, त्याला काय आहे? आता मध्ये कांदा मग मागा चालतं, गोरगरिबांनी कसं काय खायचं? शंभर रुपये किलोनी दोन पन्नास रुपये किलोनी घेता येते का गरिबांना? सांगा तुम्ही. मग सामान पाहिजे जरा गरिबांचं बी, सगळेच काही शेतकरी नाही आहेत, हातावर पोट आहेत काही काहींची मजुरी करून हे करून.
सर्वांचाच विचार भाजप करते असं वाटतंय.
भाजप मोदी येणारच आहे. भाजप काय किती कोणी किती बॉम्ब तरी मोदी शंभर टक्के येणार.